मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळत आहेत 5,000 ते 20,000 रुपये शिष्यवृत्ती. महाराष्ट्र राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार मिळावा यासाठी राज्य सरकारने बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. ही योजना म्हणजे गरजू कामगारांसाठी आणि कुटुंबासाठी आशेचे किरण आहे, ज्यामुळे त्यांच्या मुलांना प्राथमिकपासून उच्च शिक्षणापर्यंत आर्थिक सहाय्य मिळते. या उपक्रमाद्वारे बांधकाम मजुरांच्या मुलांना शिक्षण घेण्यासाठी पैशाची समस्या येत नाही आणि त्यांना आपल्या आवडीच्या क्षेत्रात प्रगती करण्याची संधी मिळते. या योजनेमुळे गरीब कुटुंबावरील शैक्षणिक खर्चाचा ताण कमी होतो आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत मिळते. विशेषतः वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणासाठी मिळणाऱ्या मोठ्या रकमेमुळे विद्यार्थी आता स्वप्नातील करिअरकडे वाटचाल करू शकतात. बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजनेचा मुख्य हेतू म्हणजे शिक्षणाचा अधिकार व सर्व सामाजिक स्तरापर्यंत पोहोचणे आणि आर्थिक अडचणीमुळे मुलांचे शिक्षण खंडित होऊ न देणे. या योजनेअंतर्गत प्राथमिक शिक्षणापासून ते व्यावसायिक शिक्षणापर्यंत सर्व स्तरावर आर्थिक मदत उपलब्ध केली जाते. कामगारांच्या कुटुंबियांना या योजनेमुळे मुलांना चांगले शिक्षण देता येते. कामगारांची महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये कायदेशीर नोंदणी झालेली असणे गरजेचे आहे. विद्यार्थी आणि त्याच्या पालकांनी महाराष्ट्र राज्याचे मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे आणि यासाठी योग्य कागदपत्रे सादर करावी लागतात. शैक्षणिक.